गणपती बाप्पा मोरया. आपल्या सर्वांच्या घरात गणपती बाप्पाचे आगमन झालं की वातावरण भक्तिभावाने भरून जातं. गणपतीला आवडणाऱ्या नैवेद्यात अर्पणांमध्ये दुर्वा आणि बेलपत्र यांना विशेष महत्त्व आहे. आज आपण जाणून घेणार आहोत बाप्पाला बेलपत्र का अर्पण करावे, त्याचा योग्य उपाय आणि त्याचे फायदे काय आहेत. तर आपण जाणून घेऊया बेलपत्राचं धार्मिक महत्त्व. बेलपत्र हे शंकराला जसं प्रिय आहे तसंच गणपतीलाही प्रिय आहे. गणपती हे शंकराचे पुत्र असल्यामुळे बेलपत्राचं महत्त्व अधिक आहे. शास्त्रात म्हटलं आहे, बेलपत्रम गणनाथाय प्रदत्तम सर्वसिद्धिदम, म्हणजे बेलपत्र अर्पण केल्याने सर्व सिद्धी मिळतात. तर हे बेलपत्र अर्पण करतानाची योग्य पद्धत. सकाळी स्नान करून शुद्ध मनाने गणपती समोर या. ताजं, स्वच्छ व किडकिडीत बेलपत्र निवडा. बेलपत्राच्या 3 पानांची जोड असते, जी त्रिदेवांचं प्रतीक आहे. गणपती समोर बेलपत्र ठेवून अर्पण करा. अर्पण करताना ओम गणगणपतये नमः हा मंत्र म्हणा. अर्पणानंतर गोड नैवेद्य द्यायला विसरू नका. बेलपत्राचे अर्पणाचे फायदे. बेलपत्र अर्पण केल्यानंतर घरातील कलह व वादविवाद संपतात. वंशवृद्धी व संतती प्राप्ती होते. व्यवसाय, नोकरीत प्रगती मिळते. मनातील नकारात्मकता नष्ट होते. आयुष्य शुद्ध, आनंदी आणि समाधानी बनते. हा उपाय विशेषतः ऋषीपंचमी, संकष्टी चतुर्थी, मंगळवार किंवा बुधवार तसेच गणेशोत्सवाच्या दिवशी कोणत्याही दिवशी करावा. मित्रांनो, श्रद्धा आणि भक्तिभावाने जर आपण गणपती बाप्पाला बेलपत्र अर्पण केलं तर बाप्पा आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करून सुखसमृद्धी नक्की देतील. गणपती बाप्पा मोरया. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.